की ताई आम्हाला कोंड्यावरती एखादा उपाय सांग. तर बघा, खूप साधा सोपा उपाय आहे. तर आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे, एखादी वाटी घ्या, त्यामध्ये साधारणतः अर्धा चमचा, म्हणजे आता तुमच्या केसानुसार तुम्ही हे प्रमाण जे आहे ते ठरवायचं आहे. तर अर्धा चमचा रिठा पावडर, अर्धा चमचा शिकेकाई पावडर आणि एक भरून चमचा आवळा पावडर घ्यायची आहे. जर तुमच्याकडे आजूबाजूला महाभृंगराजची पावडर मिळत असेल तर ती सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर या तिन्ही चारी पावडर आपल्याला मिक्स करायच्या आहेत. कशामध्ये? दह्यामध्ये मिक्स करायचे आहेत आणि व्यवस्थित आठवड्यातून 2 वेळा लावायचे आहेत. व्यवस्थित लावायचे आहेत. कुठे? केसांच्या मुळांना लावायचंय. बऱ्याच ताई चुका करतात की केसांना, संपूर्ण केसांना ही पावडर लावतायत, म्हणजे ही जी पेस्ट आहे ती लावतायत, पण तसं करायचं नाही. आपल्याला केसांच्या मुळांना लावायचं आहे. म्हणजे सर्वत्र फक्त मुळांना लावलं तरी चालतं, संपूर्ण केसांना लावायची अजिबात गरज नाहीये. तर केसांच्या मुळांना लावायचं आहे. साधारणतः 3 तासानंतर तुम्हाला केस जे आहे ते धुवून टाकायचे आहेत. केस धुताना तुम्हाला शॅम्पूचा वापर करायचा नाहीये. रिठाची पावडर आहे आणि त्या पावडरीमुळे आपले केस जे आहे ते स्वच्छ निघणारे आहेत. रिठा काय करतं की केसांमधलं तेल वगैरे काढण्यासाठी मदत करतं. थोडंफार तेल राहिलं तरी काही हरकत नाही, राहू द्या. परत तुम्ही तुमचं जे रुटीन आहे ते पुढे 2-3 दिवस कंटिन्यू करा आणि त्यानंतर परत हा पॅक जो आहे तो लावायचा आहे. 3 दिवसाच्या गॅप नंतर तुम्ही लावू शकता पॅक. आणि असं तुम्हाला साधारणतः महिना ते 1.5 महिना करायचा आहे. तुमच्या केसांमधला जो पण कोंडा आहे तो जाताना तुम्हाला दिसणार आहे, गेलेला दिसणार आहे 1.5 महिन्यामध्ये.